Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेली रमजान ईद, ईद उल फित्र वडूजमध्ये उत्साहात साजरी. वडूज तालुका खटाव इथं रमजान ईद, ईद उल फित्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. येथील मुल्ला मस्जिद अहले सुन्नत वल जमात मस्जिदमध्ये नमाज पठण करण्यात आले. येथील मुल्ला मस्जिद अहले सुन्नत वल जमात मस्जिदचे मौलाना तौसिफ रजवी यांनी धार्मिक प्रवचन केले व त्यानंतर नमाज पठण करून सर्वांसाठी दुवा मागण्यात आली. यावेळी परिसरातील सर्व मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होता. दरम्यान महिनाभर उपवासकर्त्यांसाठी इफ्तारचे दररोज जेवण चालू होतं. तसेच 27 शब शबे कदर दिवशी सर्व समाज बांधवांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. याला लहान थोरांसह महिला मंडळांची लक्षणीय उपस्थिती होती. महिनाभर हफीज इर्शाद यांनी कुराण पठण करत सर्वांच्या बरोबर तहरबीची नमाज अदा केली. 10 दिवस इत्तकाबमध्ये बसलेल्या मुलांचा व मौलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मौलाना तौसिफ रजा म्हणाले, सर्व मुस्लिम बांधवांनी इस्लाम धर्माचं आचरण करावे व आपल्या लहान सहान मुलामुलींना मस्जिदमध्ये कुराण पठण व नमाज शिकवण्यासाठी पाठवावं असं आवाहन केले. यावेळी अनेक हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी पोलीस बंदोबस्त चोख ठेवला होता. मुल्ला मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष जावेद मुल्ला यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत केले व आभार मानले. दरम्यान ईदगाह मैदानावर सुद्धा मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केले. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.